भारत सरकारच्या ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भारतीय लष्करानं पाकिस्तानमध्ये दहशतवादी तळांवर यशस्वी कारवाई केली. त्यानंतर संभाव्य बदला घेण्याच्या दृष्टीनं दहशतवादी संघटनांकडून ड्रोनचा वापर वाढल्याचं निदर्शनास आलंय. या पार्श्वभूमीवर सुरक्षेच्या दृष्टिकोनातून रायगड जिल्ह्यात सतरा मे ते तीन जून या कालावधीमध्ये ड्रोन आणि तत्सम उपकरणांच्या वापरावर बंदी घालण्यात आली आहे. जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस मधील कलम एकशे त्रेसष्ट अंतर्गत मिळालेल्या अधिकारांचा वापर करून हा आदेश लागू केला आहे. या आदेशानुसार रायगड जिल्ह्यातील महत्त्वाच्या ठिकाणी तसंच आजूबाजूच्या परिसरात drone, remote control, microlight aircraft, paragliding, paramotors, hang gliders आणि हॉट एअर बलून यांच्या उड्डाणास सक्त मनाई करण्यात आली आहे. हा आदेश पोलीस अधीक्षक रायगड यांच्या शिफारसीनुसार आणि कायदा आणि सुव्यवस्थेच्या हिताच्या दृष्टीनं घेण्यात आलाय. आदेशाचं उल्लंघन करणाऱ्यांवर भारतीय न्याय संहिता दोन हजार वीसच्या कलम दोनशे तेवीस अंतर्गत कठोर कारवाई केली जाणार आहे. नागरिकांना सहकार्य करण्याचं आवाहन केलं असून कोणतीही शंका असल्यास संबंधित पोलीस ठाण्यात संपर्क साधावा.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.